जयसिंगपुरात भटक्या कुत्र्यांमुळे नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण.
आता एक रुपयात साड्या, जेंट्स वेअर, किड्स वेअर. महाराष्ट्रातील सर्वात मोठा सेल रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे व शाखांमध्ये. चंद्रकोर साड्या, डिझायनर वर्क साड्या, फ्रॉक, शरारा, गरारा, लेगिन, प्लाझो फक्त एक रुपयात. Boys pant shirts, lower, kurti एक रुपयात. थंडीसाठी ब्लँकेट, जॅकेट, स्वेटर, पडदे, पिलो, पर्स, बॅग फक्त एक रुपयात. Buy two get one free यासह असंख्य व्हरायटीत कपडे उपलब्ध. त्वरा करा, ऑफर फक्त सव्वीस जानेवारी ते पाच फेब्रुवारी पर्यंत. रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे व सर्व शाखा.
जयसिंगपूर शहरामध्ये मोठ्या प्रमाणात भटक्या कुत्र्यांची संख्या वाढली असून यामुळे वृद्ध नागरिक, लहान मुले व महिलांमध्ये भीतीचं वातावरण पसरलंय. अशा भटक्या कुत्र्यांना दाजीपूरच्या अभयारण्यामध्ये सोडावे अशी मागणी नागरिकांमधून पुढे येत आहे. शहरामध्ये भटक्या कुत्र्यांची संख्या वाढल्याने नागरिक भीतीच्या वातावरणात असून अनेक नागरिकांना भटक्या कुत्र्यांनी चावा घेऊन लचका तोडला आहे. यामुळे शाळेला जाणाऱ्या मुलांमध्ये अधिक भीतीचं वातावरण आहे. तर पहाटेच्या वेळी फिरण्यासाठी जाणाऱ्या वृद्ध नागरिक व महिलांच्या अंगावर हे भटके कुत्रे येत आहेत. यामुळे नगरपालिका प्रशासनाने अशा भटक्या कुत्र्यांची शोध मोहीम घेऊन या भटक्या कुत्र्यांना दाजीपूरच्या अभयारण्यात सोडावे अशी मागणी शहरातील नागरिकांमधून पुढे येते. महानकार्य न्यूजसाठी इजाज खान पठाण, जयसिंगपूर. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.